मित्रांनो, आपण सर्वांनी बिर्याणी तर खूप वेगवेगळ्या प्रकारची खाल्ली असेल, पण मित्रांनो तुम्ही विचार केला का गावामध्ये बिर्याणी कशी बनवली जाते? आजूबाजूला सर्वत्र माळरान आणि एक छोटंसं बिर्याणीचं हॉटेल. तर आज आपण आहोत धाराशिवमधल्या एक छोट्याशा गावामध्ये आणि इथं बघणार आहोत की पारंपरिक पद्धतीने भैया कशी बिर्याणी बनवतात. तर सर्वप्रथम भैयाने चिकन घेतलं, त्याच्यावरती कोथिंबीर टाकली आणि बिर्याणी बनवायला सुरुवात केली. मित्रांनो, अशा वातावरणामध्ये बिर्याणी खाण्याची जी मजा असते ना ती काही वेगळीच असते.
कोथिंबीर 90 रुपये.
90 रुपये.
आता भैयानी दही टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे, भाजलेला कांदा टाकला आणि वरतून धना पावडर टाकली आहे. एकदम सोप्या पद्धतीने इथे बिर्याणी बनवली जाते. ही एकदम पारंपरिक बिर्याणी आहे. वरतून हळद टाकली आहे आणि काही भाजलेले मसाले आहेत. इकडे आपण पाहू शकता की हा जो राईस आहे पहिले तो करण्यासाठी ठेवलेला होता आणि आता अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटोची प्युरी ही टाकून हे मिश्रण एकदम हलवण्यात येत आहे आणि याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं जात आहे. मित्रांनो, हे बघताना तोंडाला अक्षरशः पाणी येत आहे, कारण वातावरण जे असतं ना गावाकडलं ते खूप अमेझिंग असतं, हे तुम्ही अनुभवलं असेल. आणि अशा वातावरणात आपण इथे बिर्याणी खाणार, ती पारंपरिक पद्धतीने बनवलेली, तर ही जी मजा आहे ना ही काही वेगळीच असते. तर आपण आता आपल्या बिर्याणीला दम देण्यासाठी सोडणार आहोत. तर पाहू शकता आता हा जो राईस आहे हा मसाल्यावरती टाकण्यात आलेला आहे. वरतून आता हळद वगैरे आणि थोडासा कलर वगैरे फ्लेवर येण्यासाठी टाकण्यात येणार आहे. तर आपण जो सोक केलेला राईस आहे हा टाकला, वरतून हळद वगैरे टाकली आणि आता परत राईस वगैरे टाकण्यात येतो आहे. आणि या बिर्याणीला 20 ते 25 मिनिटे दम देण्यात येतो आणि एकदम शांत आणि कमी
आपली किती किलोची बिर्याणी जाते रोज?
4-5.
आचेवरती हा दम दिला जातो.
थोडा
कलर फक्त हा थोडासा बिर्याणीचा जो अट्रॅक्टिव्हपणा आहे तो वाढवण्यासाठी असतो.
हे घ्यायचं, ह्याच्यावर दम लाव.
तर आपण पाहू शकता आता हे दम देण्यासाठी बिर्याणीला ठेवण्यात आलेलं आहे.
ताट कुठं आण ना, मोठं ताट.
आणि आता हे कमीत कमी 20 मिनिटांनंतर आता आपण बघू शकता दम देण्यात आलेला आहे. आणि ही जी बिर्याणी आहे ही कशा प्रकारे बनलेली आहे, एकदम सरळ आणि साध्या आणि सिंपल पद्धतीने इथे बिर्याणी बनवण्यात आलेली आहे. आणि हे बिर्याणीचे जे पीसेस आहेत हे आपण एकदा टेस्ट करून पाहूयात की हे प्रॉपर शिजलेले आहेत का, कारण की हे बिर्याणीचे पीसेस जेव्हा प्रॉपरली शिजतील त्याच वेळेस मजा येते. आणि आता बिर्याणी सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर आपण पाहू शकता भांड्यामध्ये बिर्याणी भरली जाते.
आणि मस्तपैकी आजूबाजूला चारी साईडला शेत आहे, रान आहे आणि अशा रानामध्ये बसून कांदा, लिंबू, रस्सा, बिर्याणी. मित्रांनो ही जी मजा आहे ना ही शहरामध्ये बसून तुम्हाला कधीही येणार नाही. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.